नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत हा खूप रागात असतो आणि रागारागामध्ये अद्वैत हा नैनाला म्हणतो की आत्ताच्या आत्ता तू या घरातून बाहेर निघायचंस. त्यावर नैना त्याला म्हणते की अद्वैत, तू मला इतक्यात घराबाहेर काढू शकत नाहीस. कलाने सुद्धा अजून सगळे पुरावे सादर केलेले नाही आहेत. यानंतर आबा म्हणतात, थांब अद्वैत, मला अद्वैतचं म्हणणं पटतंय. तुला या घरामध्ये राहू देण्याच्या विरोधात मी पण आहे. मीच काय तर या घरातल्या सगळ्या सदस्यांची मनं तू दुखावलीस, तेव्हा तुला या घरात राहता येणार नाही. नैना आबांचं बोलणं थांबवत मध्येच म्हणते, पण आबा. आबा म्हणतात, तवा एकीला एक न्याय आणि दुसरीला एक न्याय असं होऊ नये. नैना म्हणते, एक्झॅक्टली, माझंसुद्धा तेच म्हणणं आहे. पुढे आबा म्हणतात, पण या परिस्थितीत तसं करायला काहीच हरकत नाही, कारण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. अगं आम्ही समध्यांनी भावनेने हे घर बांधलेलं घरकुल आहे, असे आबा म्हणतात. यानंतर सगळेजण एकमेकांकडे पाहत राहतात. तर भेटूया आजच्या एपिसोडमध्ये.